सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. आज नवीमुंबई या ठिकाणी, महापे या ठिकाणी हे आमचे ड्रायव्हर आहेत. मित्रांनो, या महाराष्ट्रामध्ये इतके ॲक्सिडेंट होते या लोकांच्या चुकींमुळे. आता सध्याच मला एक कॉल आला, मी अर्धा तास झालं इथे या ठिकाणी आलेलो आहोत. या ज्या ड्रायव्हरनी चुकीचा टर्न मारलाय, आपण बघू शकतो, दाखवा त्यांना चुकीचा टर्न कसा आहे. हा चुकीचा टर्न मारून सुद्धा या ड्रायव्हरला आम्ही एक तास झाले सांगतो की बाबा तुझ्यावर कंप्लेंट करू का तू भरपाई देणार आहे, परंतु हा काय रिस्पॉन्स देत नाही आहे. एकतर ही गाडी ब्लॉक आहे, टर्न चुकीचा आहे, यांच्या चुकांमुळे महाराष्ट्रामध्ये अनेक लोकांचे जीव जात आहे. तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छितो या गव्हर्नमेंटला, हे जे कॉन्ट्रॅक्टर आहे यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे, अन्यथा आम्ही त्या ठिकाणी जाऊन उग्र आंदोलन करू. मी संभाजी ब्रिगेड नवीमुंबई उपाध्यक्ष या नात्याने सांगू इच्छितो की अशा लोकांवरती तात्काळ ॲक्शन झाली पाहिजे, अन्यथा या महाराष्ट्रामध्ये अनेक लोकांचे जीव जाऊ शकतात. जाऊ शकतात की नाही जाऊ शकत?
होय.
त्यामुळे इथले जे नागरिक आहे आम्ही त्यांना हात नाही लावला, आम्ही त्याला काही उद्धट पण बोललो नाही, कारण की आमचं म्हणणं आहे की आपण कायदेशीर कारवाई केली पाहिजे. तर मित्रांनो, आपण रात्री बी रात्री आपण जात असतो, तर अशा लोकांपासून सतर्क राहा की जे तुमचा जीव घेतील आणि तुमचा जीव जाऊ शकतो. तर हा चौधरी नावाचा ड्रायव्हर आहे, मगाचपासून उडवाउडीचं उत्तर देतोय. तर माझं एवढंच तुला सांगणं आहे की जर हा भरपाई देत नसेल तर आम्ही याच्यावरती कारवाई करू. आम्हाला याची नोकरी नाही घालवायची, आम्हाला ब्लॅकमेल धंदा करायचा आहे की बाबा तू पैसे दे, 1 लाख रुपये दे, 2 लाख रुपये, असा कुठलाही धंदा नाही करायचा. आमचं 40-50 हजार रुपये नुकसान झालं आहे, आम्हाला त्यांनी कमीत कमी 20,000 रुपये तरी दिले पाहिजे, ही आमची मागणी आहे. मी या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा एकदा सांगतो की अशा लोकांवरती आम्ही 100% कारवाई करू. जय जिजाऊ, जय शिवराय.